ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते शरद कोळी यांनी भाजप मंत्री नितेश राणे आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर सडकून टीका केली. नितेश राणे भाजपचा सालगडी म्हणून काम करतोय, तो कोणत्याही हिंदुत्वाचा प्रतिनिधी नाही. सत्ताधाऱ्यांना आगामी निवडणुकीच्या तोंडावर हिंदू मुस्लिमांची डोकी भडकवून जातीय तेढ निर्माण करून दंगल घडवायची, अशा शब्दात शरद कोळी यांनी नितेश राणे यांच्यावरती टीका केली आहे. ते कोल्हापूरमध्ये बोलत होते. शरद कोळी म्हणालेत, मला नितेश राणेंना सांगायचे की तुम्ही मशिदीत जाऊन झाडून काढणार आहे का? तुम्हाला हिंदुत्वाचा एवढा पुळका आलाय तर देवळात जाऊन चादर का पांघरली? त्यावेळेस तुम्ही मुसलमान समाज स्वीकारला होता का? मुसलमान समाज केव्हा तुम्हाला प्यारा होता? आता तुम्हाला दुश्मन दिसतोय का? असे सवाल देखील नितेश राणेंनी हिंदुत्वाच्या नावावर बाजार मांडलाय. राणे हे हिंदुत्वाच्या नावावर हिंदूंच्या टाळ्यावरचं लोणी खाणारा बोका आहे, अशा बोचऱ्या टीका कोळी यांनी केल्या आहेत. तसेच यावेळी त्यांनी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचाही समाचार घेतलाय. ते म्हणालेत, दोघे डोंबाऱ्यांची अवलाद असून भाजपने चावी दिल्यावरती अंगावरचे कपडे काढून नाचकाम करतील. अख्ख्या महाराष्ट्राला कळून चुकलंय की यांना जाती जाती निर्माण करायची आहे. दरम्यान यावेळी त्यांनी नितेश राणे नेमका भाजप की Congress की RSS किंवा राजकारणातील कुणाची पैदास आहे माहीत नाही. हेच नितेश राणे हा चड्डीवाल्यांना शिव्या घालत होते, त्या RSSला मंत्री नितेश राणे शिव्या घालत होते, त्या RSSला आता हे नितेश राणे चालतात का, असा सवालही कोळी यांनी उपस्थित केला आहे.
हिंदुत्वाचा प्रतिनिधी नाही. नितेश राणे हे हिंदुत्वाच्या नावावरती बाजार मांडलेला आहे. मंत्री नितेश राणे हे हिंदुत्वाच्या नावावर हिंदुत्वाच्या टाळूचं लोणी खाणारा बोका आहे. ही दोन्ही डोंबाऱ्याची अवलाद आहे. ही डोंबाऱ्याचा खेळ भाजपवाल्यांनी चावी दिल्यावर ही अंगावरची कपडे देखील काढून नाचकाम करते. ते यांचा तमाशा बघायला आता कोणाला वेळ आहे? सगळ्या राज्याला कळून चुकलेला आहे की यांना या महाराष्ट्रात जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आहे.